एकत्रित शक्ती करत आल्यामुळं आणि सरकार आपल्या विचाराचा आल्यामुळं लँडस्लाइड विक्ट्री ही महाराष्ट्रात महायुतीची झाल्यामुळं काम करण्यास अडथळा येणार नाही सोबत राहणारे लोक हे पण कमी नव्हते आम्ही कमी वेळेत जरी निवडणूक लढलो तरी शहाण्णव पॉइंट पाच हजार मतदान हे जबाबदारी घेऊन या सरकारच्या माध्यमातून पाच वर्षात जास्तीत जास्त काम त्यांची करून घेणं हे माझ्यासाठी या ठिकाणी आव्हान राहणार आहे ते पेलवायचं सर्व समावेशक राहिलेला आहे सगळ्या राजकारणा कुठल्या तरी एका वेगळ्या पक्षासोबत विक झाला याचा फटका तुम्हाला बसला असला अगदी बरोबर आहे त्याचा फटका नक्कीच असला बीड अं हे जलंत म्हणून ओळखला जातो महाराष्ट्र आणि हा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे आपण जर पाहिलं तर मागच्या काळात गाळपूळ आणि विविध घटना या जिल्ह्यात सगळ्यात जास्त त्यामुळं जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकसभेची जर आपण बघितलं तर त्रेसष्ट हजारांनी हा मतदारसंघ माहिनस होता ते मायनस तर आणि सिक्स्टी थ्री मायनस पर्यंत आणलेला आहे येणाऱ्या काळात ते मायनस प्लस मध्ये रूपांतर होईल हे ध्रुवीकरण फार काळ टिकत नसतं लोकांचे मन जुळवण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यात बऱ्याच अंशी आम्हाला सक्सेस भेटलेला आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्या आणि इथून पुढच्या काळात ते लोक जुळवणं दुण आणि मायनस प्लस करणं <Tab>, <Tab>. इए, <Tab>, oh, that, हो इथं औद्योगिकरण वाढाव नोकऱ्या लाभाव्या स्थलांतर थांबावं यासाठी अंतर्गत प्लॅनिंग आधीपासून होत आहे आणि ते करण्यासाठी एक्झिक्यूट करण्यासाठी जरी मी असेंब्लीचा मेंबर नसलो तरी सुद्धा या महायुतीचा एक आणि अगदी माझे चांगले संबंध आहे आपल्या सर्व नेते जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले असल्यामुळे मी नक्कीच त्या ठिकाण सोबत अण्णांचं पाठबळ असल्यामुळं अण्णांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम आपल्याला पाच वर्ष करून दाखवतो डॉक्टर साहब वी हैव सीन डॉक्टर चारीगा आल्सो पार्टिसिपेटिंग इन द इलेक्शन कैंपेन एक्टिवली फॉर यू यू कैन बी सी हियर कंटेंस्टिंग द नेक्स्ट अपकमिंग इलेक्शंस वी रियली डोंट नो व्हाट हैपन व्हाट विल बी द होल प्रोसेस ऑफ नेक्स्ट इलेक्शन व्हेन अदर इलेक्शन विल टेक प्लेस व्हिच इलेक्शंस आर वी विल बी गोइंग टू कंटेंस्ट As a family, I don't know. We have a big family and we have united all the families in the recently held assembly elections. Dr. Sarika has been an integral part of my whole campaign. She has handled, we both have handled it together. So now we, as per your knowledge and everyone's knowledge, we have the support of whole family, party and also Mahayuti. So every election, is not my family game. it will be considered as mahayuti and how the mahayuti leaders want us to contest elections or want us to uh, place some other candidates into elections it will be discussed in that period and those election uh, processes. So whatever, what message did you get from Mr. Ajit Pawar when you meet him the very next day of the election? No, so he had called me up. We were in the talks on telephone also. He had uh, recently he had held meeting of all the contestants of assembly. And what whatever discussion we had was very positive with all the leaders of my party. And they will be very much supportive because they also know that within...

याच निवडणुकीमध्ये डॉनच पुष्पाला उत्तर कसं अगदी आता डॉन पुष्पाच्या ह्याच्यात नाही या सगळ्या उपमा ज्या दिल्यात त्या पब्लिकनी दिल्यात किंवा कार्यकर्त्यांनी दिल्यात आणि तुमच्यासारखे जे पत्रकार आहात तुम्ही तुम्हाला अशा गोष्टी या उपमा फार आवडतात पण नक्कीच उत्तर चांगल्या रीतीने देऊ कारण का आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार जे आहेत आणि नवनिर्वाचित आमदार जे झालेत त्यांचा मी आज तर त्यांना शुभेच्छा देतो मागच्या पाच वर्षात त्यांनी झोपून राहिले तसं पुढच्या पाच वर्षात त्यांनी जावं झोपून जावं नाही आणि त्यांची झोप उडवण्यासाठी ते जे काय उद्योग करतात त्याच्यावर आळा कसा घालायचा से से था था नी। मादे मादे ते कस त्याला त्या सगळ्या ब्लॅकच्या धंद्यात अडकवायचंय आणि ते सगळ्या आवळे मारायचे त्या त्या ठिकाणी इथं चाललेला भ्रष्टाचार कसा रोखायचा हे सरकारच्या माध्यमातून आहे आणि स्थानिकच्या निवडणुकीत आम्ही चांगले रिझल्ट काढू त्या नगरपालिकेच्या असून पंचायत समितीच्या असून जिल्हा परिषदेच्या किंवा विविध सहकारी संस्थांच्या निवडणुका माझी अशी एक इच्छा आहे मीडिया मीडियासाठी आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत विकासावरचे प्रश्न आहेत हे त्यांना पण एकदा विचारा त्यांचं विजन आधी काय होत आता काय राहणार आहे पुढे त्यांच्याकडून मिळणार मिळणार कधी काही आहे का हे प्रश्न आपल्या मीडिया कर्मींकडून आमदारांकडे हाच जावेत आणि माझा पण त्यांना हा संदेश आहे की एक लाखाच्या वर मतांनी आम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे जनतेने आणि त्यांचं हे कर्तव्य आहे त्यांनी यावं मीडिया समोर आणि त्यांची जे काय मत आहेत त्यांचे जे विकासाची दृष्टी आहे विकासाची त्यांची जी प्लॅन्स आहेत ते मीडिया समोर येऊन त्यांनी बोलावं कारण प्रत्येक वेळेस विकास हा मुद्दा आला की आम्ही समोर येतो आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स कशामुळे ते आहे कारण आम्ही विकास काम केलेली आहेत त्यामुळे आम्ही एवढा कॉन्फिडन्स मी तुमच्या समोर येतो बोलतो परंतु आदरणीय आमदार साहेब मात्र एकदा आणि हे जेव्हा तुम्ही मीडियामधून लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवाल की जो लोकप्रतिनिधी आज काहीही न करता म्हणून तुम्ही दिलात आणि त्याच त्याच खरं का तुमच्या माध्यमातून जर लोकांसमोर आलं तर मी मीडियाकडूनही लोकांची थोडीशी असं म्हणता येईल आपल्याला मला वाटतंय काय लोकप्रतिनिधी पाच वर्षात विकास केलेला आहे काय काम केले हे त्यांना सुद्धा विचारायला पाहिजे दे आणि निवडून आल्यावर येणाऱ्या पाच वर्षात त्यांचा काय विकास होता प्लॅन आहे हा सुद्धा येऊ द्या ना जसं आम्ही दहा योजना इथं तोंडपाठ तुम्हाला सांगून दाखवतो वारंवार अशा प्रकारे किमान चार योजना त्यांनी काय केल्यात किंवा काय त्यांना करायचं हे त्यांच्या तोंडून येऊ द्या ना एकदा का त्यांनी काहीच करायचं नाही आणि विकासाची सगळी जिम्मेदारी मी माझ्यावर घ्यायची हा प्रश्न जनतेला सुद्धा पडलाय मला सुद्धा पडलाय त्यांच्याकडनं त्यात काय होणार आहे हे मला सुद्धा कळायला पाहिजे त्यांच्या माध्यमातून हे आमच्या पर्यंत येऊ द्या की त्यांच्या डोक्यात काय प्लॅन आहे त्यांनी काय केलंय बीडसाठी किंवा त्यांना काय करायचं हे सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे ते चांगलं काम कुठलं घेऊन जात असतील तर त्याला सपोर्टिव्ह भूमिका ही माझी राहील हे मी जाहीर केलं इलेक्शन त्यांच्याकडून लढले जातात आणि जिंकले पण जातात तर हे मुद्दे आपण लक्षात घ्यावे मुद्द्यावर इलेक्शन ते अंतिव शिकवतात फक्त एक महिना दोन महिना ते ऍक्टिव्ह दिसले इलेक्शनच्या ते सगळ्यांनी सगळं करायला पाहिजे महिन्याच्या ऍक्टिव्हिटी मध्ये त्यांनी कुठले मुद्दे घेतले काय केलं आणि जिंकले इलेक्शन त्यांना विचारलं